नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की पिरॅमिडची रचना आणि पिरॅमिडचे वैशिष्ट्य. पिरॅमिडबद्दल आजपर्यंत आपण अनेक गोष्टी ऐकलेल्या आहेत. पिरॅमिडचे रहस्य काय आहे किंवा पिरॅमिडचं महत्त्व काय आहे, पिरॅमिडबद्दल सविस्तर माहिती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, पिरॅमिड हा शब्द ग्रीक शब्द पिरॅमिर यापासून बनला आहे. नाईल नदीच्या काठी असलेले pyramids विशेषतः प्राचीन काळातील दिवंगत राजे, राण्या, प्रसिद्ध स्त्री पुरुष यांचे देह जतन करण्यासाठी बांधलेल्या प्रचंड इमारती आहेत. धान्याचे साठे जतन करण्यासाठीही pyramids बांधलेले आहेत. इजिप्शियन pyramids म्हणजे तर जगातले एक आश्चर्यच आहे. इजिप्तची राजधानी काहिरापासून जवळच प्राचीन गिझाच्या परिसरामध्ये चियोप्सचे the great pyramid आहे. साडेचार हजार वर्षापूर्वी बांधलेले हे पिरॅमिड दुरुस्तीनंतर आता अधिक प्रेक्षणीय झाले आहेत. गिझाच्या प्रचंड पिरॅमिडला अनंताचे निवासस्थान असे इजिप्तचे प्राचीन स्थापत्य विशारद इम हॉटेपने म्हटले आहे. त्याने इसवी सन पूर्व चार हजार दोनशे एकवीस या वर्षी व्याध ताऱ्याचा उदय पाहून प्रथम तिथी निश्चित केली आणि त्यानुसार बत्तीस हजार वर्षाचे कॅलेंडर पंचांग तयार केले. ही एक अद्भुत घटना आहे. गिझाच्या तीन पिरॅमिडचे निरीक्षण करून संशोधकांनी काही निष्कर्ष काढले आहेत. यामध्ये ग्रीक इतिहास संशोधक हिरोडोटसने महत्त्वाचे कार्य केले आहे. आता पिरॅमिडची जर वैशिष्ट्ये बघितली तर पिरॅमिडचे दरवाजे नेहमी पूर्व दिशेकडे असतात. उत्तरायणामध्ये सूर्य ज्या अंतिम बिंदूपर्यंत जातो आणि परतीचा प्रवास सुरू होतो तो दिवस वसंत संपात एकवीस जूनला येतो. या दिवशी सूर्याची किरणे पिरॅमिडच्या दरवाजातून आत यावीत अशी रचना केलेली असते. प्राचीन मिस्रवासी इजिप्शियन सूर्योपासक होते. पिरॅमिडच्या क्षेत्रफळाला त्याच्या उंचीच्या म्हणजे बारा पट संख्येने भागल्यास गणिताचे महत्त्वपूर्ण सूत्र स्थिरांक म्हणजे पाय मिळतो. पिरॅमिडच्या उंचीला शंभराने गुणल्यास मिळणारी संख्या नऊ कोटी ऐंशी लाख मैल इतक्या अंतरावर पृथ्वीपासून सूर्य आहे हे कळते. पिरॅमिडचा कर्ण कल्पनेने वाढवल्यास, पृथ्वीचा रेखांश बनवल्यास पृथ्वीचा भूखंड आणि जलाशयाचे बरोबर विभाजन मिळते. पिरॅमिड म्हणजे केवळ शय्यागार नसून शस्त्रागारही आहे. ज्ञानाला विनाशापासून सुरक्षित ठेवणारे भंडारे आहेत. ही प्रचंड ऊर्जागार आहेत. पराशक्तीचे संग्राहक आणि प्रक्षेपक आहेत. शरीरातील सात चक्र आणि पंचमहाभूतांची तत्व यांच्याशी पिरॅमिडच्या आकाराचा संबंध येतो. पिरॅमिडचे चार समद्विभुज त्रिकोण आणि वरचे टोक हे वैश्विक शक्ती खेचून घेण्याचे केंद्र आहेत. ही ऊर्जा शक्ती सूर्य, आजूबाजूचे वातावरण आणि दश दिशातून पृथ्वीकडे खेचली जाते. हे पिरॅमिडचे वैशिष्ट्य आहे. ज्याप्रमाणे बहिर्वक्र भिंग सूर्याच्या किरणांना परावर्तित करून एकाच केंद्राजवळ आणतात, त्याचप्रमाणे पिरॅमिडची रचना केलेली असते. या एकत्रित किरणांमध्ये अग्नी प्रज्वलित करण्याची क्षमता असते. त्याचप्रमाणे पिरॅमिड देखील पृथ्वीवरील वैश्विक किरणे आपल्या केंद्रकमध्ये एकत्रित करतो. या किरणांमध्ये मानसिक अथवा शारीरिक आजार बरे करण्याची क्षमता असते. पिरॅमिडचे केंद्र हे पिरॅमिडच्या शिखराच्या बरोबर खाली जमिनीपासून पिरॅमिडच्या उंचीच्या एक तृतीयांश अंतरावर असते. या रचनेचे केलेले बांधकाम अत्यंत मजबूत असते. कोणत्याही प्रतिकूल वातावरणात टिकून राहतील आणि प्रतिकूल वातावरणाचा घराच्या आतमध्ये काहीही परिणाम होणार नाही अशा प्रकारची घराची रचना करणे ही काळाची गरज आहे. हे पिरॅमिड कोणत्याही परीक्षेत टिकून राहतील, कारण त्याला पाणी बर्फ साठण्यासाठी सपाट पृष्ठभाग नाही, तसेच वादळाला अडविणाऱ्या जमिनीला लांब भिंती देखील नाहीत. या पिरॅमिडमध्ये मेलेले प्राणी कुजत नाहीत, तर त्याचे निर्जलीकरण होऊन ते तसेच वर्षानुवर्षे राहतात. गंजलेल्या पात्यांना धार चढते. दागिने, नाणी या धातूच्या वस्तूंना अधिक तेज येऊन त्या चमकू लागतात. प्रदूषित झालेले पाणी कोणतीही रासायनिक प्रक्रिया न करता काही दिवसात शुद्ध होते. दूध जास्त काळ टिकते. कापलेल्या भाजलेल्या जखमा, दातांचे दुखणे, डोकेदुखी हे सारे आजार लवकर बरे होतात. यात शुद्ध केलेले पाणी पचनास अत्यंत उपयुक्त ठरते. जखमा लवकर बऱ्या होतात. पेयांची गोडी वाढते आणि चवदार लागतात. लोकांच्या अनुभवावरून या पिरॅमिडमध्ये काही तास बसल्यास जास्त आरामदायक आणि उल्हासित वाटते. यात सोप्या पद्धतीने ध्यानमग्न होता येते. असे अनेक फायदे हे पिरॅमिडचे आहेत. पिरॅमिड हे खरं तर न उलगडणारं कोडं आहे. pyramids हे जगामध्ये अनेक ठिकाणी सापडतात. इजिप्तमधील pyramids हे विशेष प्रसिद्धीला आले. ते जगातले सर्वात मोठे आणि गणित भूमितीच्या मोजमापाशी तंतोतंत जुळणारे असे आहेत. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की पिरॅमिडचं महत्त्व किती आहे, पिरॅमिडचं रहस्य काय आहे, पिरॅमिडचं वैशिष्ट्य काय आहे. पिरॅमिडबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर Sixth Sense Power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.